आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देऊन परतलेले ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या लोककल्याण मार्ग येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत शुभांशु शुक्ला यांनी पंतप्रधान मोदी आणि देशासोबतचे त्यांचे अनुभव मोकळेपणाने शेअर केले. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर आहेत. शुभांशु शुक्ला पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ॲक्सिओम चार मोहिमेअंतर्गत अवकाशात गेले होते. ते अठरा दिवस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात राहिले आणि पंधरा जुलै रोजी परतले. रशिया आणि युक्रेन यांच्यात लवकरच शांतता करार होण्याची शक्यता आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या संदर्भात मोठा संकेत दिला आहे. काल त्यांनी युक्रेनचे अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की यांच्यासोबत बैठक घेतली. यावेळी ट्रम्प यांनी युरोपमधील अनेक महत्त्वाच्या नेत्यांशीही चर्चा केली. या बैठकीनंतर त्यांनी काही महत्त्वाची माहिती सामायिक केली. यंदापासून राज्य महोत्सव म्हणून साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाच्या बोधचिन्हाचे अनावरण आज कॅबिनेट बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि दो दोन उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिगणांच्या उपस्थितीत करण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्य, स्पर्धा, रोषणाईसह व्याख्याने, लोककलांच्या आविष्काराच्या भरगच्च कार्यक्रमांसाठी सुमारे अकरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून यावर्षी थेट शासनाच्या सहभागातून गणेशोत्सव आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सांगितलं. राज्यातील वाहतूक आणि शहरी विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या ठरणाऱ्या अनेक प्रकल्पांबाबत निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समितीच्या बैठकीत घेण्यात आले. या निर्णयांमुळे मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई आणि नागपूर या शहरांना आधुनिक वाहतूक व्यवस्था आणि विकासाची नवी दिशा व गती मिळेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. बैठकीत पुणे लोणावळा या उपनगरीय रेल्वे मार्गावर तिसरी व चौथी मार्गिका उभारणीस मान्यता देण्यात आली आहे. तसंच पुणे शहरातील वाढत्या ट्रॅफिकचा ताण कमी करण्यासही यामुळे मदत होईल. याचबरोबर पुणे मेट्रोच्या टप्पा एक अंतर्गत बालाजीनगर, बिबेवाडी व स्वारगेट कात्रज या दोन नवीन स्थानकांना मंजुरी देण्यात आली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.